बोईसर व तारापूर MIDC परिसरात दिवसेंदिवस वाढत चाललेल्या प्रदूषणाने जनतेचे आरोग्य धोक्यात आले असून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत रविवारी स्थानिक तरुणांनी एक प्रतिकात्मक आणि अनोखं आंदोलन केलं. सामाजिक कार्यकर्ते अभिनव चौधरी यांच्या नेतृत्वाखाली सर्वपित्री अमावास्या या दिवशी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या बोईसर कार्यालयासमोर श्राद्धविधी पार पाडण्यात आला. प्रदूषण वाढतंय, त्रास होतोय, तरीही दुर्लक्षच. स्थानिक नागरिक आणि तरुणांचा स्पष्ट आरोप आहे की हवा, पाणी आणि मातीचं प्रदूषण प्रचंड प्रमाणात वाढलेलं असतानाही प्रदूषण नियंत्रण मंडळ याकडे ठाम दुर्लक्ष करत आहे. नित्यनेमाने नागरिकांना त्रास होतोय, पाणी दूषित होतंय, हवा गुदमरणारी आहे, आजार वाढल्यात, तरीही कोणतीही ठोस कारवाई केली जात नाही. फक्त तक्रारी घेऊन ठेवतात, पण पुढे काहीच घडत नाही. नागरिकांना होणारे त्रास, पिण्याचं पाणी कालपट, त्यामध्ये दुर्गंधी येते, रात्री कारखान्यातून येणाऱ्या धुरामुळे श्वास घ्यायलाही त्रास होतो, विहिरी, नाले आणि शेतीचं पाणी दूषित होत आहे. तरुणांनी असा आरोप केला की प्रदूषण करणाऱ्या काही मोठ्या कारखान्यांना संरक्षण देण्यासाठीच मंडळ डोळेझाक करतंय. अनेक वेळा तक्रारी करूनही कारवाई न झाल्यामुळेच हा प्रतिकात्मक श्राद्धविधी केल्याचं त्यांनी सांगितलं.
नमस्कार, मी अभिनय चौधरी. आज आम्ही आलेले आहेत उपप्रादेशिक कार्यालय महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या कार्यालयाचा आज सर्व पितृ अमावास्याच्या निमित्ताने श्राद्ध घातलेलं आहे. कारण हे जे अधिकारी आहेत राजू वसावे आणि त्यांची टीम, हे कधीही फोन उचलत नाही. सुट्टी असो काही असो, तुम्ही कधी पण त्यांना फोन ट्राय करा, आपल्या सर्वसामान्य माणसांचा कधी फोन लागत नाही. त्यासाठी त्यांच्या नावाचाच आज आम्ही श्राद्ध घातलेलं आहे की जेणेकरून देव वरती त्याला नेल्याच्या नंतर राजू वसावेला कृपया करून नरकात तरी जागा देऊ नये. नरकात जागा दिली तरी ते सोडलेलं केमिकल आहे त्याच्यातच त्याला बुडवा. त्याला तेव्हा समजेल की इकडचे स्थानिक आणि आम्ही लोक कसे जगतात. तुम्ही कदाचित आमच्या गावात येऊन बघितलं तर कवळी कवळी झाडं जी पालव्या फुटलेल्या आहेत सर्व पेटलेली आहेत, काही जिवंत झाडं मेलेली आहेत. राजू वसावे आणि त्यांच्या टीमला आम्ही वारंवार कळवत असतो. तुम्ही तिकडे बघू शकता आम्ही नारळ फोडलेला आहे त्या ज्या हवेची गुणवत्ता तपासणाऱ्या गाडीची कडे, त्या गाडीला पण आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली दिलेली आहे. कारण ती गाडी आज कित्येक महिन्यापासून जागेवर उभी असते. त्यांना आम्ही कॉल करतो, सिंग साहेबांना कॉल करतो.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.